नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, आज मी आलोय परेल, लालबाग परळ कामगार मैदानमध्ये. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मनसे कोकण महोत्सव स्टार्ट झालेला आहे. आजपासून म्हणजे चौदा नोव्हेंबरपासून ते तेवीस नोव्हेंबरपर्यंत आहे.
मनसे कोकण महोत्सव दोन हजार पंचवीस या ठिकाणी उद्घाटन होत आहे. जरा जोरदार टाळ्यांच्या गजरात. या सुंदरशा सोहळ्याची आपण सुरुवात करीत आहोत. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. या गणरा तर तुका गाराणा घालू कारण महाराजा आपल्या मराठीच्या राखणदार पक्षानं कोकण महोत्सव कार्यक्रमाचा घाट घातलेला हा महाराजा. कोकणचो कॅलिफोर्निया वैत तेव्हा वैत, पण त्याआधी कोकणी कार्यक्रमात यश लाभू दे रे महाराजा. या कार्यक्रमात सर्व स्टॉलची भरभराट होऊ दे रे महाराजा. इकडच्या वस्तू घेणाऱ्यांका या जन्मी मुंबई गोवा महामार्ग सुसाट झालेला दिसू दे रे महाराजा. आजकाल जमिनीचे भाव स्वस्त झालेले आहात, तर आमका पण चाळीस ते पन्नास एकरचा पार्ट आपलं प्लॉट मिळायची पॉवर गाऊ देत रे महाराजा. चाकर मानांका सगळ्या सणांची सुट्टी गावान देत, कोकण रेल्वेचा रिझर्वेशन मिळान देत रे महाराजा. मराठी माणसांनी घाम गाळलेल्या या मुंबई महानगरपालिकेवर ज्यांची स्वार्थी वाकडी नजर हा, त्यांची करणी त्यांच्यावर उलटा खाई. वडाची साल पिंपळाक आणि पिंपळाची वडाक लावून डुप्लिकेट दुबार मतदानाचा कांडप काढून त्यांचे दात त्यांच्याच घशात घालून आमच्या मनसेचो राजमार्ग सुखकर कर रे महाराजा. तुझो कृपाशीर्वाद असोच असान देत, एकाचे एकवीस आणि पाचाचे पंचवीस होवा देत, सगळ्यांका यश दी, रखवाली राखण कर रे महाराजा. जागेवाल्याची देखील आपण परवानगी घेत आहोत, श्रीफळ वाढवत आहोत. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत राजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, हर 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 हर.
पहिल्या स्टॉलवरती आलोय, दादा आहेत. तर दादा, गाव खायचो दादा?
आमचो कणकवली वसरगाव.
कणकवलीचे.
आता वसरगाव तळाजो आमची फॅक्टरी आसा.
अच्छा.
आणि ह्या आमच्याकडे कोकमचा आगुळा, सरबत हा, आणि नंतर आंब्या सरबत, आवळ्याचा, पेरूचा, जिंजर लेमन असा, रोज असा, अ, त्यानंतर आवळा कॅन्डी हा, फणसाचे गरे आहेत, अ, आंबा पोळी असा, फणस पोळी असा.
कोकम. हा, आगळा. हा. अच्छा. हा. हा. अच्छा.
आणि आम्ही पिवकुई सरबत ठेवलेला, हे वीस रुपयाक तो मिळतला.
आणि का? अच्छा. हा.
आंबा, कोकम आणि आवळा असा.
अरे वा, छान.
हा, एकदम फ्रेश, एकदम थंडगार आणि एकदम फ्रेश थंडगार मिळतला.
वा, फ्रेश. वा.
कळलं की? आणि दरवर्षी आमचं हे चांगला रिस्पॉन्स आहे मिळतात.
हा.
आता हे सु-, पहिल्या सुरुवात पहिला दिवस हा, तेवीस तारखेपर्यंत यात्रा, तेव्हा सगळ्यांनी या जत्रेक भेट द्यावा आणि आमका सगळ्यांका सपोर्ट करा.
बरोबर. बरोबर. कोकणातलं सर्व खाद्यपदार्थ आपणाक एक बघूक भेटतला.
सगळे बघू भेटतले का कोकमा असत.
म्हणजे गावाकडनं काय ओझा घेऊन येऊची काही गरज नाही.
सगळे गावाक येवची गरज नाही. मसाले हत, आगुळा सर, तुमका खाजा लाडू गावतलो, लोणची गावतली, पापड गावतली, परत तुमका सगळा कोंबडी वडे, मटन वडे ताव खावचा मिळतला, घावणे मिळतले, आंबोळी मिळतली.
बरोबर. अरे वा वा वा, छान.
ते कोकणातला सगळं तुमकांही गावतला. तेव्हा एक कोकणा एका भेट द्यावा आणि सगळ्यांच्या कोकणात लोकांना सपोर्ट करा.
टेमकर मसाले.
हो, मी वेंगुर्ल्याचो, वेंगुर्ला दाबोली.
दादा गाव खायचो? वेंगुर्ल्याचो. आणि काय घेऊन इलास मसाले?
मी मालवणी मसाले आहेत, प्रॉपर मालवणी.
अच्छा, हे गावाकडचेच बनलेले आहेत.
<clears throat> हो, स्वतः स्वतःचे होममेड मसाले आहेत.
आणि काय किमती काय आहेत?
किमती मालवणी मच्छी मसाला जो असा तो सातशे रुपये रेट आहे किलो, सातशे रुपये किलो.
सातशे रुपये किलो.
<clears throat> हां, मालवणी मसाला तो आठशे रुपये किलो आहे. मटन चिकन तो नऊशे रुपये, गरम मसालो नऊशे रुपये. खेकडा कोलंबी एक स्पेशल मसाला, याच्यामध्ये गरम मसाल्याचे पदार्थ जास्त येतात आतमध्ये.
अच्छा,
त्याच्यामध्ये एक स्पेशल वेगळं मसाला एक केलेलो आम्ही, तो नऊशे रुपये.
हा, नऊशे रुपये.
गावठी हळद हा नॅचरल असा, ही लहान मुलांका पण देऊ शकतात किंवा दुधासून वगैरे पिवण्यासाठी पोट क्लिअर, ती पण एक हळद असं माझ्याकडे गा गावठी हळद, स्पेशल गावठी हळद ते.
हा बरोबर, गावठी हळद हा.
आणि लाल तिखट मिरची पावडर हा.
लाल तिखट मिरची पावडर हा.
तिळकुट चटण्यामध्ये प्रकार तीन च हो, घाटी मसाला.
लसूण चटणी, शेंगदाणा चटणी, घाटी मसाला सुद्धा. आणि ऑनलाईन सुद्धा ऑर्डर घेतास?
ऑनलाईन पण ऑर्डर आहेत माझे आहे, त्याच्यावरती नंबर पण आहे माझा eight double four six seven one double zero.
अच्छा, हा दादांचा Number आहे.
हां
अस्सल कोकणातले मसाले जर तुम्हाला हवे असतील या दादांना नक्कीच कॉन्टॅक्ट करा.
हां.
आनंद भुवन.
हां नमस्कार.
काय काय असा दादा?
आपल्याकडे सगळी कोकणी प्रोडक्ट आहेत गोड्यामध्ये.
हा,
त्याच्यामध्ये आपल्याकडे खाजा आहे, दोन्ही प्रकारचा, जाड काडीचा आहे, बारीक काडीचा आहे.
अच्छा, यामध्ये आणि यामध्ये काय फरक असा?
याच्यामध्ये दादा ही जाड काडी ही पूर्वंपर आपल्याकडे येते.
हा
आताच्या ट्रेंडिंग हे आहे आलं तिळवाला स्पेशल खाजा.
हा, अच्छा, काय किंमत हा?
याची पन्नास रुपयांना आणि दोनशे ग्रॅम आहे.
हा,
ह्या पन्नास रुपयानं दोनशे ग्रॅम आहे.
अच्छा,
ह्याच्या ह्याका फक्त आत तीळ लावलेला असतं.
हा,
ह्याका तुमका तीळ आला तीळ दोन येतला.
अच्छा. आणि शेंगदाण्याचे लाडू?
शेंगदाण्याचे लाडू तीन साईजमध्ये आहेत आपल्याकडे. एकदम मोठी जम्बो साईज आपण गावठी खातो ती असा, ही मधली साईज आहे, ही लहान साईज आहे.
हा, बरोबर, लहान साईज सुद्धा. वा, तीन साईज. आणि काय किंमत आहे त्याची?
श किंमत ही सत्तर रुपयांना, ही नव्वद रुपयांना, ही ऐंशी रुपयांना.
हा हा. आणि खडखडे लाडू कसे?
खाजा कसं आहे? खडखडे लाडू पण सेम सेम पोझिशन. ही सत्तर रुपये लहान साईज आहे, शंभर रुपये मोठी साईज आहे.
अच्छा,
खाजा पन्नास रुपयान दोनशे ग्रॅम आला तिळवाला. शेव चिवडवा, लसूण शेव चिवडवा.
हा, कडक बुंदीचो हा.
त्याच्यानंतर आपल्याकडे एक युनिक प्रोडक्ट आहे बघा, फणसाची तयार भाजी.
हा, अच्छा, फणसाची भाजी, वा,
फक्त तुम्हाला त्याच्यात फोडणी घालायची जी तुम्ही करता.
बरोबर, प्रीमिक्स. आणि काय किंमत हा?
याची एकशे दहा रुपये अर्धा किलो आहे, अर्धा किलो आहे.
एकशे दहा रुपये अर्धा किलो. वा, छान.
आपल्याकडे हे एक आहे खोबरा वडी आहे, साखरेची आहे, गुळाची आहे.
खोबरा वडी आहे. आणि हे लाडू कसे?
लाडू आहेत हे मेथीचे आहेत आणि हे डिंकाचे आहेत.
हा, डिंकाचे लाडू कसे ते?
हां, ह्याच्यात ह्यो पंधरा रुपयान पीस हा, ह्यो वीस रुपयान नगा.
पंधरा रुपये नगा. हा, छान.
काजूगर आहेत, काजूगर असले तर वेंगुर्ल्याचे नाही, हां काजू वेंगुर्ल्याचंच येतात.
काजू, वेंगुर्ल्याचे काजू आहेत. हा,
प्रोसेस फक्त कणकुलीत केलेली आहे.
अच्छा, आणि कसे ते काजू?
<laughs> काजूगर दोनशे ग्रॅममध्ये असा, अर्धा किलोमध्ये हा.
हा.
ह्यो दोनशे रुपये, दोनशे वीस रुपये.
अच्छा, दोन्ही आहेत, सालावाले पण आहेत.
दोन्ही आहेत, सालावाले आहेत. आणि कणकवलीत आपला हॉटेल आहे हा आनंद भवन नावाचा.
बघा ना, आनंद भुवन नावानेच.
आणि कणकवली बाजारपेठेमध्ये, अगदी बाजारपेठेत जिथे तुम्ही बाबांच्या मठाकडे जायला एंट्री करता तिथेच उजव्या हाताला आपलं एंट्री केल्या गेल्या.
खय कणकवलीत खया? हा हा, थयच.
आणि सगळ्यात हॉटेल कणकवलीतलं जुनं आपलं पंच्याऐंशी वर्षाचं हॉटेल आहे.
वा वा, छान, धन्यवाद. अलका कोकण प्रोडक्ट आणि आपले गाववाले आहेत, देवगडचे असत. तर काय काय घेऊन येलास?
सगळ्या प्रकारचे पापड आहेत.
अच्छा, काही कसले कसले होते पापड?
पोहा पापड आहे, नाचणी पापड आहे, कोथिंबीर पापड आहे, तांदळाचे जिऱ्यामध्ये आहेत, लाल ठेचा, हिरवा ठेचा.
हा, अच्छा, आणि काय किमती असत?
आणि सगळे साठ, कुठलंही घ्या साठ रुपये पॅकेट, साठ रुपये.
कुठलेही घ्या साठ रुपये. वा, आणि ऑनलाईन सुद्धा पाठवता?
होय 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 सगळं.
ह्यो नंबर आहे तुमचो?
हां.
वा, बघा हा ताईंचा नंबर आहे, प्रॉपर गाववाले आहेत, नक्की सपोर्ट करा. श्रेयस लोणचे. दादा, गाव खायचो?
फणसगाव, देवगड फणसगाव.
फणसगाव, देवगड. देवगड. आणि काय काय आहे?
सगळा करवंद, आंबा, मिरची मिक्स, लिंबू, लिंबू मिरची आहे, लसूण आहे, कारला आहे, आंब्याचं गोड, लिंबाचं आंबट गोड आहे सगळं.
अच्छा, सगळे गाव गावाहून येला गावाहून.
होय होय.
अच्छा, आणि काय काय किमती काय आहेत?
ऐंशी रुपये पाव किलो, शंभर रुपये पाव किलो,
ऐंशी रुपये पाव किलो आणि शंभर रुपये पाव किलो.
शंभर रुपये पाव.
वा. गोसावी स्वीट मार्ट. आणि ताई आहेत वेंगुर्ला, वेंगुर्ल्याचे.
हो, वेंगुर्ला कोचरा.
अच्छा, आणि काय काय घेऊन येलास?
आमच्याकडे खाजा, लाडू आहे, शेवाचे लाडू आहेत, गुळातले आहेत, हे साखरेतले आहेत.
हा
गुळ खोबरा वडी आहे, ही गुळाची आहे, ही साखरेची आहे.
हा,
शंभर रुपये पाव किलोला आहेत.
अच्छा
हे वीस रुपयाला आहे कुरमुर लाडू. राजगिरा तीस रुपये आहे.
अच्छा,
डाईट चिवडा आहे, सत्तर रुपये पाव किलो आहे.
हा,
बुंदी लाडू आहे, छोटं पॅकेट आहे पन्नास रुपये, मोठं पण आहे शंभरला. ते तांदळाचे पिठाचे लाडू आहेत, मेथीचे लाडू आहेत, आंबावडी आहे, बंगाली खाजा आहे, चिरोटे आहेत, चिरोटे पण बोलतात त्याला, पन्नास रुपये.
तांदळाच्या पिठाचे बंगाली खाजा त्या कोकणातच भेटता. <laughs> बंगाली खाजा कसा दा? पन्नास रुपये.
हे काजू पण आहे दोनशे रुपये, दोनशे ग्रॅमचे आहे.
हा, काजू सुद्धा आणि मोठे घर आहे.
मोठे घर आहेत बघा. हे एकशे ऐंशीला आहेत,
हे एकशे ऐंशीला आहे.
ऐंशीला, दोनशे ग्रॅमचं पॅकेट आहे हे.
अच्छा, हे बघा दोनशे ग्रामचं पॅकेट आहे. छान.
शेंगदाणा लाडू आहे, ते मोठे पण आहेत, छोटे प छोटी साईज पण भेटेल, मीडियम साईज पण आहे.
हो, पूर्ण कोकण मेवा घेऊन आलेले आहेत ताई, तर नक्की या या स्टॉलला व्हिजिट करा. Gosavi sweet mart.
Gosavi sweet mart.
Usha वहिनी मसाले,
मालवणी मसाला आहे, तिथला भाजका मसाला आहे, स्पेशल मालवणी येतो, मच्छी मसाला आहे, चिकन मसाला, मटन मसाला, मालवणी गरम, संडे गरम, काळा मसाला, गोडा मसाला, परत मिरची पावडर आहे, हळद पावडर, मिसळ मसाला.
मालवणी मसाले. हा, अच्छा अच्छा, आणि काय काय किंमत काय आहे?
किंमत हा सहाशे साठ रुपये भाजका आहे, रेग्युलर भाजका येतो तो.
हा, भाजका.
हां, सातशे साठ रुपये स्पेशल येतो.
हा
सहाशे चाळीस रुपये किलो मच्छी मसाला. हे गरम मसाला आहेत नऊशे रुपये किलो.
हा,
हा काळा मसाला नऊशे साठ रुपये किलो आहे.
अच्छा, आणि ऑर्डर वगैरे घेतो?
परत चटण्या आहेत. ऑर्डर पण घेतो. ऑर्डर असेल तर कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight nine zero seven five one double zero eight. त्याला कॉन्टॅक्ट केला तर डायरेक्ट होम डिलिव्हरी भेटेल आपल्याला कणकवलीची.
अच्छा, आणि कणकवलीचे ना तुम्ही?
येस.
छान.
हे गावठी पोहे आहे, गावठी पोहे, उकडा तांदूळ आहे, कुळीथ पिठी आहे, डांगर पीठ आहे.
हा, गावठी पोहे. हम्म.
ही मसालावाली सत्तर आणि साधी साठ रुपये.
हा, साधी साठ रुपये.
हम्म.
घावणे पीठ आहे.
हा.
ते वडे पीठ आहे, मालवणी वडे.
मालवणी वडेपीठ आहे.
हे आंबोळ्या पीठ आहे.
हा, आणि मालवणी वडेपीठ कसं?
सत्तर रुपये.
सत्तर रुपये. छान. आणि गाव खायचं दादा?
माझं मालवण.
मालवण. अरे वा, गाववाले. हॉटेल सिंधुदुर्ग. आणि ताई, गाव खायचं आपलं?
हं, नमस्कार, माझं नाव शलाका शेजाळे. माझा माहेर वेंगुर्ल्याचा, मी वेंगुर्ल्याचा असं आहे. आडनाव माझा माहेरचा पालव असा. आणि मी आता हय मालवणी जत्रा म्हणजे आपल्या परेलच्या मालवणी जत्रेत असं आहे मनसेच्या. आणि हय माझं हॉटेल आहे, हॉटेल सिंधुदुर्ग म्हणून. तर आता आम्ही हे दहा दिवस असो तर भरपूर तुमका मालवणी पदार्थ सगळे खाऊक गावतले.
अच्छा. हा.
हय येवा आणि पोटभर जेवा आणि ढेकर देत घराकडे जावा.
अरे वा.
आता बघू शकता तुम्ही हे सगळं आमच्या सागोती वड्यापासून तुमचा माशाचा ताट बीट सगळा म्हणजे भरपूर तुमका सगळा खाऊक गावताला.
हा. अच्छा, आणि काय काय आहे यांची किमती काय काय आहे?
आता बघा आमचे हे पहिले आमचे सागोती वडे म्हणजे कोंबडी वडे, त्याच्यानंतर चिकन थाली असा, मटन थाली असा, अ, सुरमईचा ताट असा, अ, परत अ, हिची सुंगटा, हा कोलंबी म्हणजे सुंगटा असत आपली.
हा, बरोबर. हा, बरोबर. कोलम कोलंबी आहे. बरोबर.
त्याशिवाय आता द- दुसरा काय घ्यायचा झाला तर हे बघा कुर्ले असत, म्हणजे हां कुर्ले असत, परत अ, पापलेट असा, सुरमईचं काप असा, बोंबील असत, बांगडो असा, असा म्हणजे अ, कोलंबी भात असा.
मटन थाळी आहे. हा, कुर्ले कसे? साडेतीनशे रुपये. हम्म. अरे वा. हा, कोलंबी बिर्याणी.
म्हणजे जा हया तर तुमका आरामात खाऊक गावतला. तर सुद्धा बसान खाऊची सोय असा, आपल्याकडे टेबला लागलेली असत.
हा, मस्त पैकी.
पार्सल होया तर पार्सलही गावात तुमका.
अरे वा.
त्यामुळे येवा, पोटभर जेवा आणि ढेकर देत घराकडे जावा.
आणि ताई, तुमचं हॉटेल सुद्धा आहे?
होय, माझं हॉटेल विरारला असा, पण मी रवते विरारला, त्यामुळे थंय पण हॉटेल माझा चालू असा.
विरारला. अच्छा.
कधी अजून खाऊचा झाला हय आवडला तर अजून खाऊचा झाला तर विरारला यावा. विरार वेस्टला आमचा हॉटेल असा.
अरे वा वा. तर मित्रांनो, हा स्टेज आहे, इथे आपल्याला कोकणचे सांस्कृतिक कार्यक्रम पाहायला मिळणार आहे. शनिवार किंवा रविवारी माननीय राजसाहेब सुद्धा येणार आहेत या जत्रेला भेट देण्यासाठी. आता आपण पुढे पाहूया अजून काय काय पाहायला मिळतं.
मी निवेदक सुशील मेस्त्री आज आलो आहे या परळच्या कामगार मैदानामध्ये. महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रभाग क्रमांक दोनशे तीन आयोजित आयोजक निलेश इंदप यांच्या वतीने हा महाराष्ट्रातला आपल्या कोकणचा महोत्सव या ठिकाणी साजरा होतो आहे. यामध्ये आपण कोकणची संस्कृती तर अनुभवणार आहोतच, त्याशिवाय कोकणी खाद्यपदार्थ असतील, त्याशिवाय कोकणच्या ज्या कला आहेत, लोककला आहेत, दशावतार असेल, भजन बाऱ्या असतील, ह्या सर्वां हो हो हे सर्व सांस्कृतिक कार्यक्रम आपण या ठिकाणी अनुभवणार आहोत.
बरोबर. सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. बरोबर.
चौदा तारखेपासून सुरू होणारा म्हणजे आजपासून सुरू होणारा हा कोकण महोत्सव तेवीस तारखेपर्यंत सुरू राहणार आहे. माझी विनंती आहे प्रत्येक कोकणवासियाने या कोकण महोत्सवास भेट द्या आणि आपल्या कोकणच्या संस्कृतीचा आपण आस्वाद घ्या.
बरोबर.
धन्यवाद.
माननीय राजसाहेब सुद्धा येणार आहेत.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे देखील या कोकण महोत्सवास भेट देणार आहेत आणि आज सन्माननीय बाळा नांदगावकर साहेब यांच्या सुविद्य पत्नी जिजाताई या देखील त्यांच्या हस्ते या कोकण महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे.
अच्छा. बरोबर.
आपण सारे जण, सर्व महाराष्ट्र सैनिक असू दे, महाराष्ट्रावर प्रेम करणारे सर्व रसिक जण असू दे किंवा कोकणावर प्रेम करणारे सर्व रसिक, आपण सर्वांनी जरूर या कोकण महोत्सवाचा आस्वाद घ्यावा ही विनंती.
हो, धन्यवाद. हे बघा, इथे अजून एक हॉटेल आहे कोकण मेजवानी, आणि इकडे जे आहे ते ताई जे आहे ते घावणे काढतात. आणि इकडे मटन मसाला, चिकन मसाला, काळा वाटाणा व्हेजसाठी पण आहे आणि बरंच काही इथे ठेवलेलं आहे. खरवस सुद्धा मिळेल तुम्हाला, गुळाचा आहे आणि साखरेचा आहे. हा एकशे वीस रुपये ना, आणि हा शंभर रुपये. शंभर रुपये. छान.
आपल्याकडे पाच मिनिटात टी शर्ट प्रिंट करून भेटते. ते आपल्याकडे वेगवेगळे तीन कॅटलॉग आहे, लहान मुलांसाठी आहेत, मराठी भाषेचं आणि कोकणी भाषेचं, असे तीन वेगवेगळे कॅटलॉग आहेत आपल्याकडे.
अच्छा, कोकणी झील, कोकणी.
हां, याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन आहेत.
अच्छा, हा एक आहे.
ह्याच्यात ह्याच्यात पन्नास साठ डिझाईन आहेत, ह्याच्यात सतरा अठरा डिझाईन आहेत.
अच्छा,
लहान मुलांसाठी सतरा अठरा डिझाईन आहेत.
हा, हे पाच मिनिटात भेटणार.
हो, पाच मिनिटात टी शर्ट प्रिंट करून भेटणार.
अरे वा, ही मशीन आहे ना, मशीन वरती ना.
डिझाईन चॉईस करायचा. हो हो, डिझाईन चॉईस करायची, टी शर्टचा कलर चॉईस करायचा आणि लगेच प्रिंट करून देणार.
अच्छा, आणि काय किंमत काय?
किंमत साडेतीनशे रुपये, कोणतीही साईज घ्या साडेतीनशे रुपये.
लहान मोठ्या सर्वांची साडेतीनशे.
हो हो, साडेतीनशे रुपये.
वा, आणि कपडा कोणता आहे? कॉटन आहे.
Cotton, hundred percent cotton, bio wash कपडा, बबल वगैरे त्याला काय येत नाही.
हा, कॉटन. अरे वा, छान.
हा आपला इंस्टाग्राम I D आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस आहे.
हा,
भांडूप कोकण नगरला आमचं ऑफिस आहे दारमध्ये.
अच्छा, हा, भांडूपच्या जत्रेत सुद्धा होता ना, आपली भेट झाली होती, बरोबर.
हो हो हो.
इकडे जे आहे ना सावंतवाडीची लाकडी खेळणी आहे, ते पाहू शकता. दादा हे स्टॉल लावतायत. जत्रेमध्ये ना बरेच स्टॉल आहे बघा, खेळण्यांचे पण स्टॉल आहे, हे चायनीज आहे, बरंच काही आहे. आणि आपण जसं कोकणातल्या कोकण जत्रा आहे तर कोकणातले काही स्टॉल आपण कव्हर करतोय. त्या दिल्लीची कुल्फी सुद्धा आहे आणि इकडे या साईडला आहे ना बालनगरी आहे. तर ताई काय काय आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे पाणीपुरी आहे आणि आम्ही स्पेशल म्हणजे थंड पाणीपुरी ठेवलेली आहे.
हा, थंड पाणीपुरी आहे.
तसंच थंड पाणीपुरी आहे, तुम्ही बघू शकता, एकदम छानपैकी आहे आणि घरगुती आहे, घरगुती आहे.
अच्छा, हा, वा, बर्फ घातलेलं आहे. आणि कशी प्लेट? कशी?
चाळीस रुपये प्लेट आहे, चाळीस रुपये प्लेट आहे.
चाळीस रुपये प्लेट. वा, आणि मोमोज पण आहे.
तसेच आपल्याकडे मोमोजसुद्धा आहेत, साठ रुपये हाफ आणि फुल एकशे वीस रुपये वगैरे असं काहीतरी.
हा, अच्छा, वा, छान. आणि ताई तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव कणकवली.
कणकवली. वा, मुखवासचा स्टॉल आहे या दादांचा.
जय महाराष्ट्र महाराष्ट्र. मी हरीश करगळ. आमच्या स्टॉलचं नाव आहे श्री सद्गुरू कृपा मुखवासाले. मी ह्या क्षेत्रामध्ये गेली पंचवीस वर्षापासून हा स्टॉल लावतो आणि आमच्या स्टॉलवरती कमीत कमी एकशे दहा ते एकशे तीस प्रकारच्या वस्तू आहेत. याच्या सुरुवात आमची ऐंशी रुपये शंभर ग्रामपासून ते दीडशे रुपये शंभर ग्राम.
अच्छा, आता काय काय आहे दादा, जसं आता थंडी आली आहे तर काय खाल्लं पाहिजे?
याच्यामध्ये हां थंडीमध्ये कसं माहिती आहे का, थंडीमध्ये उष्ण शरीरामध्ये गरम हीट निर्माण होईल त्यासाठी आपण अळशी खाऊ शकतो.
अच्छा,
अळशीनंतर आलं खाऊ शकतो.
हा
हां नंतर मग आवळ्याचे प्रकार पण आहेत.
हा
अळशी का खावी श थंडीमध्ये? अळशी कसं तुम्हाला वाताचा त्रास असेल तर अळशीने वाताचा त्रास कमी होतो, सांधेदुखीचा त्रास कमी होतो.
हा, अच्छा,
आणि आपल्याकडे खूप प्रकारचे व्हरायटी आहेत, पण सध्या स्टॉल आता चा लावणं चालू आहे.
हा, पहिला दिवस आहे,
आपल्याकडे कच्ची हा पहिला दिवस आहे. आपल्याकडे सात प्रकारच्या बियांचा मुखवास पण आहे.
सीट्स आहे,
सीड्स, सेवन सीड्स आहेत. कलोंजी, अळशी, धनाडाळ, मगजच्या बिया, पंपकिनच्या बिया, संत्र्याच्या बिया, सिया सीड.
बरोबर.
गोड आला आहे, तिखट आला आहे, गोवा शेपा मिक्स बडीशेप आहे. आवळ्याचे पण प्रकार खूप आहेत. जर तुम्हाला हिंगाची गोळी परफेक्ट डायजेशनसाठी पाहिजे, दहा मिनिटात ढेकर.
अरे वा,
मी असं बोलत नाही की दहा मिनिटात ढेक, तुम्ही एक गोळी खा, दहा मिनिटं फिरून या, नंतर घेऊन जा.
बरोबर. हा,
माझ्या शब्दावर कधी विश्वास नाही ठेवा. तुम्हाला बोलतात ना, हे आलं पाहिजे, विश्वास झाला पाहिजे.
बरोबर.
हां, जर तुम्हाला आलं आवडत नसेल तर पिंपळी खायची. काही लोकांना कसं आलं खाल्ल्याने ॲसिडिटी वाढते.
हा, बरोबर.
मग ऑल इन वन या दहा वस्तू खायची गरज नाही. सर्दी, पित्त, खोकला, कफ सर्वांसाठी.
हा, छान.
आपल्याकडे बोरच्या गोळ्या पण आहेत, फोंडाघाटच्या मधातला आवळा आहे, मधातला जिरा आवळा आहे, पानाचे मुखवास आहेत.
हा,
हा महाबळेश्वरचा स्पेशल गुलकंद पान आहे.
अच्छा.
स्पेशल का माहिती आहे का?
हा,
ह्याच्यात सुपारी नाही आहे, खजूर नाही, एसेन्स नाही आहे.
अच्छा, वा,
गुलाबाच्या पाकळ्या, सहसा आपण कसं गुलाबाच्या पाकळ्या खात नाहीत, ह्याच्या निमित्ताने आपण गुलाबाच्या पाकळ्याच खातो.
बरोबर. पोटामध्ये जातात त्या, बरोबर.
हां, आपल्याकडे वॉटरमेलन जेली पण आहे.
हा,
जेलीचा प्रकार कसा माहिती आहे का? ह्याच्यामध्ये जिलेटिनचा प्रकार नाही आहे.
अच्छा.
तुम्ही जुजो वगैरे खाता ना, ते कसं लब्बर का लागतो, त्यामध्ये जिलेटिनचा प्रकार मिक्स असतो.
अच्छा.
आपल्याकडे जांभूळची जिरा गोळी पण आहे.
अच्छा, जांभूळची आहे,
हां, डायबिटीसचं औषध नाही, पण डायबिटीस चवीसाठी तुम्ही खाऊ शकता. पानगोळी पण आहे.
बरोबर.
हां, चालेल.
मला एक आवडलं दादांचं, फक्त मुखवास विकत नाही, त्याबद्दल योग्य ती माहिती पण देत आहे.
हो, हां, कसं लोक फक्त आपल्याला व्यवसाय नाही करायचा, ह्या वस्तूपासून लोकांना काय फायदा होतो त्या पण समजून सांगायचे.
हा, छान,
आणि आमचा कसं गेल्या वर्षा पंचवीस वर्षापासून आपला स्टॉल आहे
बरोबर. दादा तुमचं गाव कोणतं?
आमचा सावंतवाडी. हां, चालेल.
सावंतवाडी, वा, कोकणातले.
जय महाराष्ट्र.
हे बघा, इथे जे आहे चिकन कलेजा, वजरी, हे सर्व सुद्धा तुम्हाला इकडे मिळेल. किती? तीस रुपये, फक्त तीस रुपयाला.
हो, तीस रुपये दादा. चिकनची कलेजी आहे, चिकनचं किमा, बकऱ्याचं किमा, बकऱ्याची वजरी आहे आणि जवला.
हा, होप सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian.